नमस्कार, A.K. Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिवस. या स्वातंत्र्य दिनाविषयीचे दहा ओळी मी तुमच्यासमोर सादर करत आहे. भारताचा स्वातंत्र्य दिन हा पंधरा ऑगस्टला दरवर्षी साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला. स्वातंत्र्य दिवस हा भारतीयांसाठी अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी सर्वांना सुट्टी असते. या दिवशी भारतातील ब्रिटिश राजवटीचा शेवट होऊन भारताच्या स्वातंत्र्यवीराची आठवण करून दिली जाते. स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण समारंभ, परेड, सांस्कृतिक कार्यक्रम, भाषणांचे आयोजन केले जाते. भारताचा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यासाठी व स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी देशभरातील लोक एकत्र येतात. या दिवशी आपण सर्वजण जात धर्म बाजूला करून एकत्र येतो. या दिवशी आपला देश जगातील सर्वात मोठी लोकशाही असणाऱ्या देशाची अनेकतामधून एकता दिसून येते. हा दिवस आपल्या देशासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या व स्वतःपेक्षा कुटुंबापेक्षाही देशाला सर्वतोपरी मानणाऱ्या स्वातंत्र्यवीरांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. आपल्या देशाचे राष्ट्रगीत व राष्ट्रीय गान जनगणमन वंदे मातरम या जयघोषाने स्वातंत्र्य दिन पूर्णच होत नाही.